ते तेल हे किती पळी आई तेल?
तेल टाकते. 5 पळी.
5 पळी. आता हे कांदे किती आहेत आई?
4 मोठे.
4 मोठे कांदे. ते आता काय ते फ्राय करणार हे त्याच्यामध्ये. वांग कसं काय हे कट करणार असं? वरच्या साईडनी हे पाडते ना चिराई.
हे
पण ते किडकं वगैरे पण चेक करायला लागते ना आतमध्ये आहे की नाही.
किडकं.
मीठ टाकते ना आता.
मीठ.
जरा हिंग टाकते ना 1 चमच.
हिंग.
लाल तिखट ना
1.5 चमचा.
1.5 चम्मच. हळद टाकते ना.
हां.
गरम मसाला
गरम मसाला 1.5 चम्मच.
1.5 चम्मच. साखर किती मम्मी चम्मच?
2, 3.5.
3.5 चम्मच साखर. खोबरं किती आई?
ओलं खोबरं.
ओलं खोबरं किती?
हे एवढं.
म्हणजे 2 मूठ टाईप. हे कसलं मम्मी वाटण?
कांदा खोबरं तळलेलं.
कांदा खोबरंच आहे ना वाटण?
तळलेलं वाटण.
किती? एकच चम्मच मोठावाला.
हां.
शेंगदाण्याचं कूट ना मम्मी?
शेंगदाणा कूट. हां.
किती चम्मच?
2.
2 चम्मच. मोठा चमचा आहे ना हा.
हां.
हे काय ते कोथिंबीर टाकते आता.
कोथिंबीर.
हे फक्त ते मिक्स करायचं आणि काय झालं ना आई आता?
हां, झालं.
फक्त ते कांदा काय कोंबवायचा आणि ते हे त्याच्यानंतर हे सगळं काय ते हे मीठ मसाला टाकायचं, मग झालं.
मीठ मसाला टाकायचा. मग खोबरं.
हेच मम्मी ते हे यूज करतात ना भरलेलंच ते भेंडीला, त्याच्यानंतर करेला, कारली.
म्हणजे भेंडी, कारली, भेंडी, कारली, तोंडली आणि वांगी भरलेल्याला हाच मसाला.
हम्म. एक तेल टाकते ना आई आता वांगी हे शिजवायला.
हम्म.
आता काय टाकते? मोहरी.
मोहरी.
आणि काय हिंग.
हम्म.
तडतडल्यानंतर तू टाकणार ना आई हिंग?
हम्म.
आता काय हे मसाला भरते हे वांगीमध्ये.
हम्म.
म्हणजे ते शिमला मिर्च सारखंच ना आई?
हम्म.
भरायचं आणि ते हे त्याच्यानंतर ठेवायचं असं. आता हे उरलेलं मसाला हे टाकायचं वरती, भाजीच्या वरती.
उरलेला मसाला इथे वर टाकून द्यायचा. हम्म.
खूप उरलाय तो. हे पाणी टाकायचं ना आई थोडंसं त्याच्यामध्ये.
हां, थोडंसं शिजायला वांगी.
5 ते मम्मी 10 मिनटासाठी ना वाफेवरती ठेवायचं, मग झाली ना भाजी.
हां. हां.
मम्मी हे खूप टाईम लागतं ना काहीतरी हे 15 मिनटं वगैरे.
हम्म. तर उलटं करायचं.
परत आणि मग हे परत ठेवायची वाफेला.
हां. हां, 2 मिनटं.
मग अशी तर हे 15 मिनटं वगैरे नाही झाले ठेवली तुम्ही.
हां. नाही, 15 मिनटं लागतातच ते.
जास्त लागतं हे शिजायला. म्हणजे ते वांगी टाईपच झालं आहे. झाली ना मम्मी आता ही?
झाली. हां. कशात दाखवू?
ह्याच्यात काढ. 2 मिनटं ते ठेवायचं ना परत आई उलटं करून वाफेला.
हां.